हा वैध असू शकत नाही आणि म्हणून निवडणूक यंत्रणेने ही निवडणूक हा निकाल अवैध आहे हे जाहीर करणं हे त्यांचं घटनादत्त कर्तव्य आहे त्यांनी ते केलं ते जर करणारच तर आम्हाला न्यायालयामध्ये त्याच्या विरुद्ध दाद मागावी लागेल मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाची राज्य समिती या अतिशय गंभीर अशा गुन्ह्याबद्दल आणि तो गुन्हा जो त्याला बळकटी देण्याचं काम जे निवडणूक यंत्रणेनं सरकारी यंत्रणेनं केलेलं आहे त्याच्या विरुद्ध उच्च न्यायालयामध्ये निवडणूक याचिका दाखल करून ही निवडणूक सोलापूरमध्येची रद्द करा अशी याचिका करण्याची मागणी आम्ही करायचा निर्णय आम्ही केसार वरती आपलं सोलापूर नावाचा जो काही ग्रुप आहे त्या आपलं सोलापूर या ग्रुपवरती हो अखेर अडम मास्तरांचा देवेंद्र कोठे यांना पाठिंबा जाहीर या नावाचं आणि त्या प्रकारचं मजबूत असलेलं पत्र हे आमचे उमेदवार कॉमेंट मग या अडब मास्तर त्यांच्या नावासकट यांच्या फोटो सकट हे त्या हा रात्रीच्या अंधारात गेलेलं हे कृष्णकृत्य हे कृष्णाची पूजा करणाऱ्या भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांकडून आणि त्यांचे निर्णय करण्यात आलेला आहे हे दोन सदतीस वाजता लक्षात आल्यानंतर तीन वाजून पस्तीस दिली अनिल वासवनी यांनी आमचे ॲडव्होकेट सदस्य आहेत आणि निवडणूक अधिकारी जुने अधिकारी यांच्याकडे पुराव्यानिशी तक्रार दाखल केलेली आहे पूर्वक पार पाडलेली नाही त्यांनी निवडणूक यंत्रणे निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये एका उमेदवाराला लाभदायक होईल अशा पद्धतीची कार्यवाही त्यांनी केलेली आहे असं आमचं याच्याबद्दलचं स्पष्ट मत आहे आणि म्हणून आम्ही या निष्कर्षाला आलेलो आहोत मध्ये ही जी विधानसभेची निवडणूक झाली जे मतदान झालं ते मतदान निवडणूक प्रक्रिया ही आचा समिलेचा गंवी भूंग केलेली असल्यामुळे ती वई अचु शकर नाही बंदु प्रेम न्यूस चैनल ला लाइक, सब्सक्राइब व बेल आइकन दाबाईला विश्तु नका धन्यवाद